नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आज आपण प्रकरण घेणार आहोत 24वं, भेष कौ अंग. दोहे घेणार आहोत 1 ते 3. भाग आपला चाललाय 173वा. प्रथम आपण अंगपरिचय बघूयात. जे लोक साधूचा वेश घेतात परंतु मन मात्र विकारांनी भरलेलं असतं, त्यांची या प्रकरणात कबीरांनी झाडाझडती घेतलेली आहे. साधूंचं एक बाह्य लक्षण म्हणजे जपमाळ धारण करणं. मग कबीर इथे सांगतायत की मन चंचल आहे, विषयांकडे चहूबाजूनी धावत आहे आणि हातात मात्र जपमाळ घेऊन इकडे जप चाललेला आहे, तर अशा जपाचा काहीही उपयोग होत नाही. आता साधूचं दुसरं लक्षण म्हणजे डोक्याचं मुंडन करणं. पण नुसते केसांचं मुंडन करून परमात्म्याची प्राप्ती काही होत नाही. इकडे पूजापाठ करायचा, तिलक लावायचा आणि तिकडे तिकडे विषयात लिप्त होऊन राहायचं. अशा लोकांना त्यांनी या प्रकरणात सुनावलेलं आहे. आता आपण पहिला दोहा ऐकूयात.
करसे ते माला जपै हृदय बहै डंडूल, मन तो माल्याने गिल्या भाजन लागे सूल. करसे ते माला जपै हृदय बहै डंडूल, मन तो मालाने गिल्या भाजन लागे सूल.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. करसेती म्हणजे हाताने, डंडूल म्हणजे मायाजाल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे साधका, तू हाताने माला जपतोस आणि आपण ईश्वर भक्त आहोत याचं प्रदर्शनही करतोस, परंतु तुझं हृदय तर मायाजालात फसलेलं आहे. विषय वासनारूपी जाळ्यात तुझा पाय अडकलेला आहे. आता जर तू पळून जायचा प्रयत्न करशील तर विषय वासनारूपी शूळ तुला भाजून काढेल. विष्णू पुराणात नवविधा भक्ती सांगितलेली आहे. श्रवणम कीर्तनम विष्णोः स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम. म्हणजे श्रवण, कीर्तन, नामस्मरण, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन हे भक्तीचे 9 प्रकार आहेत. भगवंतांच्या चरित्राचं श्रवण करायचं, त्याचंच कीर्तन करायचं वगैरे भक्तीच्या 9 प्रकारांपैकी नामस्मरणावर सर्व संतांनी जोर दिलेला आहे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असं तर ज्ञानदेवही सांगतात. आयुष्यभर वाईट मार्गाने जाऊन सुद्धा अंतकाळी भगवंतांचं नाम ओठात आल्यावर अजामिळ, पिंगला यांचा सुद्धा कसा उद्धार झालाय त्याच्या कथा पुराण वाङ्मयात तर प्रसिद्धच आहेत. तसेच 13 कोटी रामनाम जप करून तर भगवत प्राप्ती करून घेतल्याची अनेक उदाहरणं देखील प्रसिद्ध आहेत. तेव्हा नामस्मरण हे भक्तीचे एक प्रधान अंग आहे, परंतु नामस्मरणाचा देखावा करून भक्त म्हणून मिरवणं योग्य नाही. हातात माला आहे, मुखाने नामस्मरणही करतो आहे, परंतु मनात मात्र विषय वासनांचं जंजाळ आहे, तर अशा नामस्मरणाचा काहीही उपयोग नाही. पाय विषयरूपी चिखलात अडकलेले असताना भगवंतांची प्राप्ती कशी होईल असं कबीर विचारत आहेत. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
हातामध्ये जपमालान हृदय माया जाल, विषय वासना चिखलामधुनी कसारे तू सुटणार. हातामध्ये जपमालान हृदय माया जाल, विषय वासना चिखलामधुनी कसारे तू सुटणार.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
करप करे अंगुरी गिनई मन धावै चहु ओर, जाहि फिराया हरी मिले सो भया काठ के ठोर. करप करे अंगुरी गिनई मन धावै चहु ओर, जाहि फिराया हरी मिले सो भया काठ के ठोर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अंगुरी, अंगुरी म्हणजे बोट. दोह्याचा अर्थ ऐकूयात. भक्त हाताने माळ पकडतो आणि बोटांनी मणी मोजतो, परंतु मन चारही दिशांना धावत आहे. मग मन फिरवून भगवंतांची प्राप्ती करून घेतली पाहिजे. ते मन तर काष्ठासारखं, लाकडासारखं कठोर झालेलं आहे. कबीर ढोंगी साधकाला विचारतात की हे साधका, तू हाताने माळ पकडतोस, बोटांनी माळेचे मणी ओढतोस, हा केवळ जप करण्याचा देखावा झाला. तुझं मन मात्र विषयातच लिप्त आहे आणि ते मन विषयांकडून भगवंतांकडे वळवलं पाहिजे. पण ते मन मात्र लाकडासारखं इतकं कठोर झालेलं आहे की त्यावर उपदेशाचा काहीही परिणाम होत नाही.
किंवा माळ तर ती लाकडाचीच आहे, ती फिरवून प्रभूची प्राप्ती कशी रे होईल? मुखाने नाम जपत असताना मन सुद्धा भगवंतांकडेच लागलं पाहिजे, नाहीतर नामजप किती झाला हे मोजण्याच्या ऐवजी विषयच मोजल्यासारखं होईल. अशा आचरणाने ईश्वर प्राप्ती होणारच नाही. आता ऐकूयात आपण या दोह्यावरची मराठी साखी.
माला पकडून जप मोजे अन विषयी धावे मन. जे मन फिरवून हरी मिळतो आहे ते काष्ट समान. माला पकडून जप मोजे अन विषयी धावे मन. जे मन फिरवून हरी मिळतो आहे ते काष्ठ समान.
पुढचा दोहा तिसरा ऐकूयात.
माला पहरे मनमुखी ताथै कछु न होई. मन माला कौ फेरता जग उजियारा होई. माला पहरे मनमुखी ताथै कछु न होई. मन माला कौ फेरता जग उजियारा होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनमुखी माला घालून काहीही लाभ नाही. जर मनरूपी माळ फिरवलीत तर म्हणजेच मन जर शुद्ध केलं तरच संसार उज्ज्वल होईल. मनमुखी माला म्हणजे गोमुखी माला. जप करणाऱ्यांची माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गायीच्या मुखासारख्या असणाऱ्या थैलीत माळ ठेवून जप केला जातो. गुप्तपणे केलेला जप हा पूर्ण फलदायी मानला जातो आणि म्हणूनच साधक गोमुखी थैलीत माळ घेऊन जप करत असतात. पिशवीत माळ ठेवून जरी गुप्तपणे जप केलात तरीही मन जर त्या नामाशी एकरूप झालेलं नसेल तर ईश्वर प्राप्ती कशी होणार? ते एक प्रकारचं ढोंगच ठरेल. लाकडाची माळ फिरवत बसण्यापेक्षा मनरूपी माळ फिरवली पाहिजे. विषयांकडून मन भगवत स्वरूपाशी एकरूप झालं पाहिजे, तरच हा भवसागर पार करता येईल. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण संपवणार आहोत.
गोमुखी माळा जपुनी साधका काही न होई साध्य. मनमाला फिरवता साधका भवसागर उल्लंघ्य. गोमुखी माळा जपुनी साधका काही न होई साध्य. मनमाला फिरवता साधका भवसागर उल्लंघ्य.